जय भीम, नमो बुद्धाय, जय शिवराय. बहीण भावांनो, स्वागत आहे माझ्या एक ब्लॉगमध्ये. तर आज महाशिवरात्रीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा सर्व यूट्यूब फॅमिलीला. आणि कोणी कोणी उपवास धरलेला आहे महाशिवरात्रीचा, कमेंट करून सांगा. आणि आम्ही बनवणार आहे खिचडी साबुदाण्याची. तर चला मग रेसिपी बघूया कसं बनवतात तर, आणि तुम्ही कशी बनवता कमेंट करून सांगा. आणि हे माझा हर्षू, हर्षूनं पण उपवास धरला. हर्षू तू पण धरला ना उपवास? माझ्या हर्षूनं पण उपवास धरलेला आहे. रात्री भिजत घातला होता मी साबुदाणा, तर बघा कसा फुललेला आहे, एकदम मोकळा मोकळा झालेला आहे, एकदम चांगला असा लगे. आणि एवढे घेतले मी शेंगदाणे, तर शेंगदाणे घेते आता मी भाजून. तावा ठेवलेला आहे वरती तपायले, तर आता तपलेला आहे तावा, तर शेंगदाणे भाजून घेते मी. आणि इकडं हर्षू वाट बघायला कधी देतं मम्मी मला करून म्हणून. काय देऊ तुला करून? खिचडी बनवून देऊ का तुला? बर. आणि खिचडी खायची तर हर्षू बघा कसे पटपट काम ऐकते. तर माझ्या हर्षून आणला सराटा भाजायले शेंगदाणे. बघा माझ्या हर्षूनं प्लेट आणून ठेवली. कोणासाठी आणली हर्षू ती प्लेट? कोणाची? काय द्यायचं त्यात? शेंगदाणे द्यायचे? बर. तर माझे शेंगदाणे भाजलेले तर केला गॅस बंद मी. तर इथं घेतला मी एक बटाटा धुवून आणि एवढ्या मिरच्या घेतलेल्या आहेत. तर बटाटा आता मी सोलून घेत आहे यांनी. तर माझा बटाटा झाला सोलून, बघा सोलून झालेला आहे. आता मी बारीक बारीक चकत्या करून घेते याच्या. थांब रे चाकूनी. तर माझा झाला बटाटा कट करून. आणि आता मिरची घेते कुटून याच्यातनी, उकडीतनी मीठ मिरची टाकून. आणि शेंगदाण्याचे टकरा काढून घेत आहे मी, त्याचं पण कूट करून घेते शेंगदाण्याचं. तर झाले माझे टकर काढून, आता घेते मी कूट करून. तर झालं माझं कुटून. मी घेतली इथं मिरची कट करून, कारण उकळी छोटी आहे, तर या उकळीत कुटाव तर मग ते अंगावर उडतात बिया आणि बिया पण उडतात, त्याच्यामुळं मी कट करून घेतलेली आहे मिरची. आणि आता घेते मी कुटून यातून, कारण कुटून घेतली की चांगली एकदम भारी लागते साबुदाण्याची खिचडी. नाहीतर मिरच्या टाकल्या की त्याला तिखट पण नाही लागत आणि मिरची खाऊ पण वाटत नाही, त्याच्यामुळं मी कुटूनच टाकत आहे.
मम्मी.
आणि चवीनुसार मीठ टाकते एवढं. आणि आता घेते मी कुटून आहे. आणि अशी कुठली का नाही की लवकर पण बारीक होते यातनी, त्याच्यामुळं मी कट करून घेतलेल्या आहेत मिरच्या. तर माझी मिरची झालेली कुटून बारीक झाली मस्त चांगली. आता बनवणार आहे मी खिचडी. इथं ठेवलं मी भगून तर पहिले भगून टाकणार आहे मी आता तेल. आणि तेल जास्त नाही पाहिजे, थोडंच पाहिजे, कारण पचपच तेल असलं की मळमळ करते, त्याच्यामुळं मी जास्त तेलाचं नसतं बनवत. तर माझं तेल तपलेलं आहे. तर आता टाकणार आहे मी बटाटा. बटाटा भाजून घेते आता, पाच मिनटं परतून घ्यायचा आहे बटाटा. तर तिकडं बटाटा भाजेपर्यंत मी मिक्स करते एकत्र साबुदाणा आणि शेंगदाणे. आणि झालं माझा बटाटा तेलातून परतून. आता टाकते मी ती मिरची कट करून घेतलेली भाजून घेते आता. तर झाली माझी मिरची पण भाजून, चटणी भाजून. आणि आता इथे टाकते मी साबुदाणा. असा मोकळा मोकळा झालेला आहे एकदम. आणि आता पाच मिनिट परतून घ्यायचं आहे. आणि गॅस एकदम असा बारीक करायचा आणि झाकण ठेवायचं पाच मिनिट वाफ निघेपर्यंत. चला तर आपले पाच मिनटं झाले, बघू कसं झालेलं आहे. तर बघा किती भारी झालेला आहे. झालं माझा साबुदाण्याची खिचडी तयार. चला तर मग या खायला. एकदम मोकळा मोकळा झालेला आहे. बघा कसा मोकळा पण झालेला आहे. तर याच्यात देते मी आता हर्षूला. हर्षू गरम आहे, खूप तिखट आहे, तरी पण माझा हर्षू खात आहे त्याच्या हाताने. आणि याच्यात घेते आता मी. तर मी टाकले माझ्यासाठी चटणी. आणि इथं आणलेलं आहे दही. तर माझ्या हर्षूला दही आणि साबुदाण्याची खिचडी खूप आवडते. तर आम्ही घेणार आहे इथं खिचडी.
आले तंदरे.
आणलं रे थोडंसं. इथं टाकणार आहे मी थोडंसं मीठ आणि शक्कर टाकलेली आहे. या वाटीत घेते मला आणि या वाटीत देते माझ्या हर्षूला. हर्षू बस का बस.
पट.
बघा माझा हर्षू कसा खाते आता खिचडी आणि दही.
मम्मी चमचा.
हो चमच्यान काय.
चमचा दे.
चला तर मग आता आम्ही पण खात आहे गरम गरम. तर बघा अशा पद्धतीने बनवत आहे मी खिचडी. तुम्ही कशी बनवता तर कमेंट करा, सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला शेअर करा. बाय बाय, भेटू पुढच्या व्हिडिओले. बाय बाय, टाटा. उम्मा दे उम्मा.